नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय कुयरीची भाजी. ही कुयरी आपण जेवताना सलाद म्हणून सुद्धा याचा उपयोग करू शकतो आणि याची भाजीसुद्धा छान बनते. आज आपण याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे ह्या कुयऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कुकरला शिजवल्या तर दोन तीन शिट्या काढून घ्यायच्या किंवा मग आपण अशा पातेल्यातसुद्धा छान उकळून घेऊ शकतो. उकडल्यानंतर याची अशी साल काढायची, नंतर दोन भाग करायचे आणि बीच्या खाली जी प्लॅस्टिकसारखं आवरण असते ते सुद्धा काढायचं आणि ते सगळं साफ करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण साफ केलेलं आहे. त्याचा कचरासुद्धा खूप सारा निघतो. आता ह्या बियासुद्धा घ्यायच्या आपल्याला. आता रस्सा बनवायसाठी आपल्याला वाटण लागेल. त्यासाठी आपण सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. तसेच लवंग, मिरे, कलमी, शाही जिरा, चक्रीफूल, मसाला वेलची, साधी वेलची, तसेच तेजपत्ता, दगडफूल, नागकेशर, धणे, खसखस आणि गोडंबी घेतलेली आहे आपण. आता हे सर्व भाजून घ्यायचं. हे सुके खोबरं आपण तव्यावर ठेवलेलंच आहे भाजायला. आता दोन कांदे घेतलेले आहेत आपण, ते सुद्धा बारीक कापून भाजून घ्यायचे. हे सर्व भाजल्यानंतर आपल्याला याचं एकत्र वाटण करायचं. त्यामध्येच आलं, लसूण, थोडी हिरवी मिरची आणि पालकसुद्धा घ्यायचा, एकत्र वाटण करायचं. इथे कढईमध्ये तेल तापवलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून झालेली आहे. तयार केलेलं वाटण घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये सुके मसाले घालायचे. हिरवी मिरची घातलेली आहे, त्या अंदाजानेच आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. हळद आणि धणे जिरे पावडर घालायची. आता हे सर्व घालून आपण परतून घेतलेलं आहे. थोडं गरम पाणी घालायचं, आणखी मसाला छान परतून घ्यायचा. चांगला परतून झालेला आहे. आपल्या आवडीनुसार याला पाणी घालून पातळ करायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यामध्ये आपल्या सोलून घेतलेल्या कुयऱ्या घालायच्या आणि उकळी येऊ द्यायची. अशा प्रकारे स्वादिष्ट लागणारी आपली कुयरीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.